ठीक आहे, बघा तर याच्यानंतरचे दोन चार पुरावे आपले बाकी आहेत आणि त्या चार पुराव्यापैकी आता आपण बघूया तिसरा पुरावा. आणि तिसरा पुरावा आहे अवशेष अंगे. अवशेष अंगे म्हणजे काय? शब्दाचा अर्थ जर घेतला ना, तुम्हाला सांगतो बाळा हो, या जगामध्ये किंवा आपण जे काही शिकतोय ना, हे असं लई अवघड गोष्ट नाही आहे. त्याला आपण अवघड करून ठेवलं, ही गोष्ट मात्र अवघड आहे. त्याच्यामुळं आपण जे करतो ना ते थोडं जर इमानदारीने केलं तर त्याचा फायदा चांगला होतो आपल्याला. बरोबर आहे का? गरजेचं हे, गरजेचं काय की आपण ते करणं गरजेचं आहे. आपण ते करत नाही, आपण बाकी सगळ्या गोष्टी करतो, पण हे करत नाही. गरजेचं हे केलं पाहिजे, आपण ते करत नाही, त्याच्यामुळे आपल्याला काही भेटत नाही. तर अवशेष अंग म्हणजे काय? तर अवशेष अंग म्हणजे काय? पहिला प्रश्न या ठिकाणी तयार होतो आजच्या विषयाचा. अवशेष अंग म्हणजे काय? परीक्षेत जर विचारलं, अवशेष अंग विचारलं की त्याची व्याख्या लिहायची म्हणजे लिहायची. काय करा, त्याची व्याख्या लिहायची म्हणजे लिहायची. कशाला म्हणतात अवशेष अंगे? वाचू शकता तुम्ही. यस, कशाला म्हणायचं अवशेष अंग? की ऱ्हास पावलेल्या. ऱ्हास पावलेले म्हणजे कसं, जे आता नष्ट होण्याच्या मार्गावर आहे, it is going to destroy, बरोबर आहे, ते नष्ट होण्याच्या मार्गामध्ये आहे. त्यानंतर आणखी काय म्हणत आहे, त्याची वाढ अपूर्ण झालेली आहे. म्हणावं तेवढी वाढ व्हायला पाहिजे, ती वाढ काय झालेली आहे, अपूर्ण झालेली आहे. आणि अशा निरुपयोगी जे इंद्रिय असतात, इंद्रिय अवयव, त्यांना काय म्हणलेलं आहे? अवशेष अंग. अवशेष अंग, अवशेष म्हणजे बाकी राहिलेलं. जर आपण अगरबत्ती जाळली, ती अगरबत्ती जळाल्यानंतर पाठीमागे काय उरतं ते?
अंगारा.
अंगारा, ठीक आहे नाही? तर अंगारा म्हणण्या किंवा राख म्हणू शकता, काही जळाल्यानंतर मागे उरतं की नाही. तसं आपल्या शरीरामध्ये असे काही अवयव आहेत जे आता खराब झालेले आहेत किंवा जे काही उपयोगाचे नाहीये, आणि त्यांना काय शब्द दिले आपण? अवशेष अंग. हे कशामुळे झालेले आहे की बदलणाऱ्या भिन्न पर्यावरणात जगण्यासाठी सजीवांना अचानक नवीन ऊती, अंग किंवा इंद्रिय उत्पन्न होऊ शकत नाही, तर अस्तित्वात असलेल्याच इंद्रियामध्ये क्रमाक्रमाने काय होतात? बदल घडत असतात. जे आहे त्याच्यातच बदल घडले पाहिजे. बरोबर आहे वैष्णवी? यस. तर त्याच्यामुळे आपण या ठिकाणी काय करतो, त्याच्यामध्ये नवीन ऊती, अंग हे नवीन उत्पन्न होत नाही. पण अशा वेळी काय होतं, बहुतांशी एका विशिष्ट परिस्थितीत शरीरातील एखादी रचना उपयुक्त असते, परंतु भिन्न परिस्थितीत ती निरुपयोगी किंवा हानिकारक ठरते. अशा परिस्थितीत नैसर्गिक निवडीच्या प्रक्रियेने अशी इंद्रिय नाहीसा होण्याच्या मार्गावर लागतात. जे अवयव काही उपयोगात येत नाही हे काय होतात, नाहीशी व्हायला लागतात. सोपं सोपं नियम आहे, आपण जी गोष्ट वापरली नाही ती खराब होत नाही.
बरोबर आहे. जी गोष्ट आपण वापरली नाही, जसं आपण आपलं डोकं वापरलं नाही तर आपलं डोकं खराब होतं. काहून खराब होतं? आपण डोकं न वापरल्यामुळे आपल्याला चांगले मार्क पडत नाही. आपल्याला चांगले मार्क पडत नाही म्हणून आपल्या मित्राला चांगले मार्क पडते ना, आणि त्याला चांगले मार्क पडल्यावर आपल्याला त्याचं कसं कमी होतं. कारण बराबरी कोणती करायची? रिझल्टची बराबरी करायची, अभ्यासाची बराबरी करायची नाही. तो जर अभ्यास करत असेल तर आपण टाइमपास करायचा.
हो नाही सर.
तो जर अभ्यास करत असेल त्याला आपण अभ्यासापासून लांब न्यायचं. चल रे भाऊ चिचाच्या झाडावर, बरोबर आहे, आहे की नाही?
बरोबर सर. हा सर, बरोबर.
चालता चालता चल रे भाऊ आपण चणे के खेत नाही, आहे की नाही? तर सांगायचा विषय काय की हे अवयव काय होतात आपल्या शरीरात पण तसंच आहे. आपल्या डोक्याच्या केसापासून पायाच्या नखापर्यंत प्रत्येक अवयवामध्ये आपण खाल्लेल्या अन्नाचा कण आणि कण आणि पिलेल्या पाण्याच्या थेंब आणि थेंब आणि घेतलेल्या ऑक्सिजनचा अणू आणि अणू हा तिथपर्यंत जात असतो. तर त्याकरता त्याचा प्रभाव व्यवस्थित चालू राहण्यासाठी याची हालचाल झाली पाहिजे, याला व्यायामाची सवय असली पाहिजे, याची हालचाल झाली पाहिजे.
बरोबर.
आपण जर आपण हात हलिलत नाही, हात तसाच ठेवला, मुंग्या येत हाताला, येते की नाही? जर आपण चाललो नाही, बराच वेळ एकाच जागेवर असं बसून राहिलो, त्याच्यामुळे काय होतं, आपल्या पायाला मुंग्या येतात, बरोबर आहे नाही?
हो सर.
डोक्याचा कधी कधी जर आपण वापर करत नसलो ना, अचानक जर तिथं काहीतरी आपल्याला काहीतरी नवीन सुचलं की लगे आपल्या डोक्याला मुंग्या येतात. त्याचं कारण काय की तिथपर्यंत करंट सप्लाय त्या ठिकाणी, रक्तप्रवाह त्या ठिकाणी सुरू झाला.
बरोबर सर.
तर मग असे जे इंद्रिय आहेत ही नाहीसं होण्यासाठी हजारो वर्ष लागत होतात. आता आपण जर बघितलं, आपण जुन्या काळी पूर्वज आपण जे होतो आपले माकड होते, मग आपण माकडासारखे होतो, त्यावेळी आपल्याला शेपूट होती, बरोबर आहे?
हो सर. हो सर. हो सर.
ही शेपूट एकदम गळून पडली का? आता कुत्र्याची शेपूट कापली म्हणजे ती काय गायब होऊन जाते का?
नाही. नाही.
पुढच्या जनरेशनमध्ये कुत्र्याची शेपूट येत नाही का?
नाही.
येते. तसंच एखादं इंद्रिय जर नाहीसं व्हायचं असेल त्यासाठी काय होत असतात, खूप जास्त दिवस लागत असतात, बरोबर आहे? मग या नाहीशा होत जाणाऱ्या इंद्रियाच्या वेगवेगळ्या अवस्था निरनिराळ्या प्राण्यांच्या शरीरात दिसतात. एखाद्या सजीवातील असा अवयव त्या सजीवात जरी काही कार्य करत नसला तरी दुसऱ्या सजीवात तो मात्र अवयव काय करत असतो, कार्य करत असतो. मग अशा वेळी आपण काय करतो, अशा वेळी आपण काय करतो, काय करतो आपण अशा वेळी हे जे अवयव आहेत हे अवयव या ठिकाणी काय होतात, अवशेष अंग होत असतं. परंतु आता आपल्याला जे आंत्रपुच्छ नावाचं अवशेष अंग आहे, अपेंडिक्स नाव ऐकलं तुम्ही कधी?
काय सर?
अपेंडिक्स नाव ऐकलं असेल ना?
हा.
कोणाचं पाहुण्या रावळ्याचं काय झालं की ऑपरेशन झालं, अपेंडिक्सचं ऑपरेशन झालं.
अपेंडिक्सचं ऑपरेशन झालं.
ते अपेंडिक्स म्हणजे दुसरं तिसरं काही नाही आहे, आपले जे मोठं आतडं आहे आणि लहान आतडं आहे याच्या खाली एक असं छोटंसं शेपूट सारखं असतं, तर याला काय म्हटलेलं आहे आपण, आंत्रपुच्छ असं म्हटलेलं आहे. हे आंत्रपुच्छ आपल्यामध्ये काहीच उपयोगाचं नाहीये, परंतु हे आंत्रपुच्छ तर विषय काय आहे की आंतरपुच्छ हे काय आपल्यामध्ये काहीच उपयोगच नाही, पण जे प्राणी रवंथ करतात, एकदाच खाऊन घ्यायचं आणि नंतर चावत बसायचं, चावत बसायचं.
गाय, बैल,
रवंथ करणारे प्राणी गाय, म्हैस, बैल, बकरी एकदाच खाऊन घेतात.
बैल, गेलो.
काही काही लोक बकरी सारखं पण करतात म्हणा ते असो.
बकरी.
मग हे जे अवयव आहेत काय आहे? अवशेष अंग आहे. पहिला प्रश्न, अवशेषांग म्हणजे काय? दुसरं, हे अवशेषांग का होतं? ते काही काही उपयोगाचे नसते, त्याच्या व्याख्यामध्ये सांगितलेलं आहे. कोणकोणते अवशेषांग आहे? तर आंत्रपुच्छ म्हणजे अपेंडिक्स आहे. त्याच्यानंतर तुम्ही जर पाहिलं त्याच्यामध्ये तुम्हाला माकड हाड आहे बघा. माकड हाड काय असतं? हे आपलं जे पाठीचा कणा आहे ना, त्याच्या सगळ्यात शेवटी जे आहे ते माकड हाड आहे.
काना काना.
त्याच्यानंतर अक्कल दाढ आहे. या ठिकाणी आपल्याला दाढीच्या पाठीमागे, सगळ्यात पाठीमागे जे दात असतात, बारीक बारीक दाढी, त्याला काय शब्द आहे? अक्कल दाढ. कोणाकोणाला आली नाही, काही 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 लोकांना येत नाही बघा अक्कल दाढ, बरं का.
मला आली सर.
हा, तर त्याच्यामध्ये अंगावरचे केस हे सुद्धा अवशेष अंग आहे.
आली सर.
मानवाच्या शरीरात आपल्याला दिसून येतात. तर हे अवशेष अंग आपण पाठ करूया. परीक्षेमध्ये आपल्याला एक एक मार्काचा प्रश्न असतो की हे दिलेलं काय आहे? अवशेष अंग आहे. 2022च्या पेपरला आलेलं होतं, ठीक नाही? हे अवशेष अंग ही एक प्रकारचे काय आहे? उत्क्रांतीचे पुरावे आहे. कारण जे अवयव आपल्यात काही कामाचे नाही, असे अवयव दुसऱ्या प्राण्याच्या शरीरामध्ये काय येतात? काम येतात. जसं कानाचे हे जे स्नायू आहेत, हे माकडामध्ये ते कान हलवण्यासाठी उपयोगात आणतात. असे कान हलवतात ते. आपल्याला नाही येत ते. काही काही लोक असं करतात, ते काहीतरी असं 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 करतात, ठीक आहे नाही? <laughs> तर हे अवशेष अंग आहे पहिले. त्याच्यानंतर पुढचा पुरावा आहे पुराजी विषयक पुरावे. आता पुराजी विषयक पुरावे म्हणजे काय? की ज्यावेळी जुन्या काळी भूकंप व्हायचा, भूकंप झाल्यानंतर सगळे काय व्हायचे?
मातीत जातात.
जमिनीखाली गाडले जायचे, मातीखाली गाडले जायचे. मग आता जेव्हा आपण उत्खनन करतो, खोदतो कुठंतरी, तिथं आपल्याला काय होतात? जमिनीच्या वेगवेगळ्या भागामध्ये वेगवेगळे सजीवाचे अवशेष दिसून येतात.
हा.
जिवंत नाहीये, मेलेले आहे, पण त्याच्या शरीराचे अवशेष आपल्याला आपल्या पृथ्वीच्या पोटामध्ये दिसून येतात. मग ते जे अवशेष आहेत त्यांना काय म्हणलेलं आहे बघा? जीवाश्म म्हणलेलं आहे.
जीवाश्म.
आणि अशा जीवाश्माचा अभ्यास करून पण आपण काय करू शकतो? तर सांगू शकतो उत्क्रांती झालेली आहे. We can tell that there is a happening of evolution on the earth or everywhere. सगळीकडे झालेलं आहे, असं नाही की फक्त पृथ्वीवरच झालेलं आहे, ठीक आहे नाही? तर हे झालं आपलं. त्याच्यानंतर इथं आपण जीवाश्माची व्याख्या सांगू शकतो. जीवाश्म म्हणजे काय? की पूर, भूकंप, ज्वालामुखी इत्यादी सारख्या आपत्तीमुळे मोठ्या प्रमाणात सजीव काय होतात? जमिनीत गाडले जातात आणि त्यानंतर त्यांचे अवशेष व ठसे जमिनीखाली राहतात. यांनाच आपण काय म्हणलेलं आहे? जीवाश्म असं म्हणलेलं आहे. जीवाश्माचा अभ्यास जर आपण केला तर याला आपण काय म्हणतो?
काय म्हणतो? पुराजीव विषयक पुरावे. याच्यामध्ये आपल्याला या ठिकाणी एक पद्धत आहे बघा, कार्बनी वयमापन पद्धत. आपण एखादा जीव आहे जो कधी होता, त्याचं वय किती आहे, तो कधी मरण पावला, हे काढण्यासाठी एक पद्धत आहे कार्बनी वयमापन पद्धत. कोणती पद्धत आहे? कार्बनी वयमापन पद्धत. तिचा शोध कोणी लावला? तर एक शास्त्रज्ञ आहे बघा, विलार्ड लिबी नावाचे. 1954 मध्ये त्यांनी ही कार्बनी वयमापन पद्धत काय केलेली आहे? शोधून काढलेली आहे. कार्बनचे वेगवेगळे समस्थानिक आहे. आता समस्थानिक हे शब्द मी तुम्हाला कोणत्या धड्यामध्ये सांगितलं होतं? विज्ञान भाग 1 मध्ये जो आपला दुसरा धडा होता, मूलद्रव्याचे आवर्ती वर्गीकरण, या धड्यामध्ये आपण काय ऐकलं होतं की जे मूलद्रव्य त्यांचे काय असतात? काही समस्थानिक असतात. कशाला म्हणायचं बरं समस्थानिक? असे मूलद्रव्य ज्यांचे ज्यांचे अणुवस्तुमान वेगवेगळे असतात, पण अणुअंक कसा असतो? एकच असतो. थोडक्यात रासायनिक गुणधर्म सारखेच, परंतु त्यांचे अणुवस्तुमान कसं असतं? वेगवेगळं असतं. ठीक आहे. यामध्ये आपण बघून घेऊया कार्बनी वयमापन म्हणजे काय. तर कार्बनी वयमापन मध्ये आपण काय करतो की आपल्या शरीरामध्ये दोन प्रकारचे कार्बन आहे, एक कार्बन 14 आणि एक कार्बन 12 आहे. याच्यापैकी जो कार्बन 14 जो आहे हा काय होत असतो? नेहमी कमी कमी होत असतो. कार्बन 14 काय होत असतो? कमी कमी होत असतो. मग याच्यामध्ये आपण काय करतो तर कार्बन 14 सध्या किती आहे आणि त्याच्यानंतर कार्बन 14 व कार्बन 12चं जे गुणोत्तर आहे याचा वापर करून आपण काय करू शकतो? कालमापन करू शकतो. दिलेल्या त्या सजीवाचं वय काढू शकतो, ते कधी होतं, ते कधी मरण पावलं, कधी जमिनीखाली गाडलं गेलं, याच्यावरून आपण त्याचं वय ठरवू शकतो. या कार्बनी वयमापन पद्धत हा एक प्रश्न तयार या ठिकाणी तयार होतो. कार्बनी वयमापन पद्धत म्हणजे काय? पुढे वापर करतात त्याचे पुरातन अवशेषशास्त्र, मानव वंशशास्त्रामध्ये, तसंच मानवी अवशेष अथवा जीवाश्म हस्तलिखित यांचा काळ ठरवण्यासाठी आपण काय करू शकतो? वय ठरवू शकतो आणि ठरवू शकतो की सांगू शकतो की याची उत्क्रांती झालेली आहे की नाही. तर हा सुद्धा एक प्रकारचं एक पुरावा आहे, उत्क्रांतीचा पुरावा आहे. आता आपण जर बघितलं तर जे गाळाचे खडक आहेत पृथ्वीच्या आतमध्ये, त्याच्या वेगवेगळ्या थरामध्ये वेगवेगळ्या सजीवाचे अवशेष आपल्याला दिसून येतात. तर सगळ्यात खाली जर आपण बघितलं तर हे जे तीन टप्पे दिलेत, 1, 2 आणि 3, इथं सगळे अपृष्ठवंशीय प्राणी आहेत. त्याच्यामध्ये काय काय येतं? त्याच्यामध्ये येतात मत्स्य, त्याच्यामध्ये येतात उभयचर, त्याच्यामध्ये येतात सरीसृप, सरपटणारे प्राणी पण त्याच्यामध्ये. उभयचर म्हणजे जे पाण्यामध्ये राहतात आणि जमिनीवर पण राहतात. त्याच्यानंतर हा तारामासा आहे आणि ही गोगलगाई आहे. हे सगळे अपृष्ठवंशीय प्राणी आहे.
हे सगळ्यात खाली आहे, म्हणजे जुन्या काळी सुरुवातीला हे जीव होते. त्याच्यानंतर काय झालं तर त्याच्यानंतर हे सरीसृप प्राणी, डायनोसोर आणि सरपटणारे प्राणी, त्याच्यामध्ये साप येतं समजा, हे नंतरच्या दुसऱ्या काळामध्ये. आणि त्याच्यानंतर आताचा जो काळ आहे, आता आपल्याला दिसून येतं की हे जे सस्तन प्राणी आहेत, पक्षी प्राणी, हे उत्तर महाजीव कल्पमध्ये महाकल्पमध्ये येतात. हे तीन महाकल्प आहेत. पुराजीव म्हणजे सगळ्यात आधीचे सजीव जे उत्क्रांतीच्या सुरुवातीला होते. नंतरच्या काळामध्ये त्याच्यापासून काय झालं तर हे मध्यजीव आपल्याला दिसून आले आणि त्याच्यानंतर आता हे नवीन जीव यामध्ये दिसून येतात. या ठिकाणी आपल्याला सांगता येतं जे अपृष्ठवंशीय प्राणी आहे त्यांच्यापासून पृष्ठवंशीय प्राण्याची उत्पत्ती झालेली आहे. किंवा त्याचबरोबर आपण असं म्हणू शकतो की जे जुने प्राणी होते, जुने सजीव होते, त्याच्यापासूनच नवीन सजीव तयार झालेले आहेत. हे सुद्धा आपल्याला सांगतं की उत्क्रांती झालेली आहे. ठीक आहे, काही अडचण कोणाला?
नाही.
आता तुमचा इंग्लिशचा क्लास होईल. ओके, त्याच्यावरती प्रश्न तयार करायचे आणि प्रत्येकानं प्रश्न तयार केलेच पाहिजे. कालचे प्रश्न दाखवा, कालच्या पॉईंटवरचे वह्या काढा.
सर, पाच पाच ना?